असणार शंभर टक्के असं
प्लेटमध्ये घे.
गायकवाड त्याला खायला देतो.
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना देऊ थांबा.
प्लेट घे, प्लेट घे.
पण आणलं.
कांबळे साहेब पण आले आता आपले.
साहेब, इथं भीमनगरमध्ये ज्या लोकांना तुम्ही भीमप्रेरणा सांस्कृतिक केंद्रामध्ये राहायला जागा दिले, त्या ठिकाणी नाश्त्याची सोय केलेली आहे आणि त्याच्यामध्ये किडे आहेत.
साहेब, सिद्धार्थनगर, भीमनगर नाही, सिद्धार्थनगर.
अहो, मी तिथे आहे, मी स्वतः बघतोय, पत्रकार बघता तिथे येऊन, व्हिडिओ चालू आहे. मग तुम्ही लोकांना नक्की मारायचं आहे की त्यांना काय, म्हणजे का महानगरपालिकेला फक्त बिलं फुगवायची आहेत? झालं नाही पाहिजे तर होतोय ना, समोर आमच्याकडे व्हिडिओ आहे, समोर सगळं दिसतंय. हे बरोबर नाही. म्हणजे गरिबाच्या जीवाशी तुम्ही लोक सगळे खेळताय आणि फक्त जो कोण तुमचा कॉन्ट्रॅक्टर असेल, हे असेल, फक्त त्याच्यातनं महानगरपालिकेकडनं बिलं काढणं, त्याच्यातनं कमिशन घेणं, कि-, किती तु-, तुमच्या ह्या डिपार्टमेंटच्या कुठल्या अधिकाऱ्यावरती कारवाई करणार मला सांगा. हां, आमचा कॉ-, कॉन-, कॉन्ट्रॅक्टरपेक्षा महानगरपालिकेच्या जिम्मेदार पदाधिकाऱ्यां अधिकाऱ्यांवरती काय कारवाई कराल त्याचा आम्हाला हे पाहिजे. हां, अहो तुमचे अधिकारी तिकडे लांब जाऊन थांबले, तिथं कोण जवळ यायला तयार नाही आणि त्याची, अ, हे स्वीकारायला तयार नाही का बाबा ही चूक झाले म्हणून, चूक सुद्धा मान्य करायला तुमचे अधिकारी तयार नाही आहेत. नाही नाही, पण हे गरीब जे भीमनगर सारख्या झोपडपट्टीतले लोक आहेत त्याच ठिकाणी तुम्ही बरोबर, बाकी वेळी एखादा जर मंत्री आला ना तर त्याच्यामध्ये कुठं तुम्ही कसूर करत नाही. मंत्री आला तर अगदी फुलगुच्छापासून साली शालीपासून स्टेजपर्यंत बरोबर तुमचे यंत्रणा काम करते. पण जेव्हा गरिबांचा विषय येतो, हे नाही नाही, म्हणजे, म्हणजे कसं माहितीये का, तुम्ही मारल्याचा नाटक करा, आम्ही रडल्याचा नाटक करतो, असं महानगरपालिकेचे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर ह्यांच्या दोघांच्या संगनमताने हे सगळं चाललेलं आहे. हां, हो हो, हे असंच चालू आहे गावडे साहेब. हां, तर हे, हं. आम्हाला आता कारवाई पाहिजे, नाहीतर मग हां, हे, हां, हां.
अधिकाऱ्यांना निलंबित करा मागणी.
आ-, आम्हाला आरोग्य खात्याच्या त्या डिपार्टमेंटचे अधिकारी निलंबित पाहिजे, बस. दुसरं आमची काय मागणी नाही. आम्हाला त्या अधिकार, अधिकारी निलंबित पाहिजे महानगरपालिकेचा, जो कर्तव्यामध्ये कसूर करतोय. हां, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके.
जबरदस्तीनं त्यांना आणलं. बोलतात तुम्ही नाही आले तर आम्ही पोलीस बोलू. मग आले तर आमची काहीतरी सुविधा तुम्ही करा ना. हे असे सुविधा करतात आमची.
पालिका जबाबदारी घेते का?
पालिका जबाबदारी घेते का बोलण्यापेक्षा माझी पालिकेच्या आयुक्तांना, सन्माननीय आयुक्तांना विनंती आहे, जर खरोखर तुम्हाला गरिबाची जाण असेल तर ह्या आरोग्य डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना तुम्ही निलंबित करणार का, ही माझी पहिली मागणी आहे. आणि जर का आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं नाही महानगरपालिकेने तर दोन दिवसामध्ये भीमनगर झोपडपट्टीपासून बाजूच्या सगळ्या झोपडपट्टीतल्या लोकांना घेऊन रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कुठलाही इथं राजकारण न करता महानगरपालिकेवर मात्र मोर्चा आणला जाईल, ह्याची महानगरपालिकेने गंभीर दखल घ्यावी. कारण आम्हाला इथं कुठंही राजकारण करायचा नाही, पण आमचा जो समाज आहे तो झोपडपट्टीमध्ये गरीब असा समाज आहे आणि अशा समाजालाच हे लोक न्याय देत नाहीत. गेल्या तीन वर्षापासून भीमनगरमध्ये पाणी भरतो, दरवर्षी पाऊस आला की मात्र तिथं यंत्रणा लावली जाते, त्याच्यानंतर एरे माझ्या मागल्या अशी महानगरपालिकेची अवस्था आहे. त्यामुळे ह्यावेळी समस्त भीमनगरच्या रहिवाशांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की महानगरपालिकेवरती मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही आणि मी कोणाच्या दबावाला भीक घालणार नाही. मला कोणाला घाबरायची गरज नाही, मला माझा समाज महत्त्वाचा आहे.
त्यांच्या कॅन्टीनवरती पण थोडं सील करा आणि तिथले अन्न प्रशासनाला चौकशी करा सांगा. तिथले जिथे तो जेवण बनवते ना तिथे फूड डिपार्टमेंटला इन्फॉर्म करा, ते लेटर पण तुम्ही हे करा, हायलाईट करा.
नाही, फूड डिपार्टमेंटला पण आपण ते फूड इन्स्पेक्टरकडनं पण तपासून घेऊ. तसं काही जे दोषी असेल त्याच्यावर आपण
मग त्यांना पण बोलवायचं ना. आता तुम्ही एका एकांना बोलवून
सर बघ,
बोलू द्या ना.
तोपर्यंत तोपर्यंत इथले कुठलेच लोक कुठलाच अन्न खाणार नाही.
कुठं आहे कॉन्ट्रॅक्टर? काय कॉन्ट्रॅक्ट
नाही नाही
हां, तुम्ही चाल ढकल करताय, तुम्ही प्रश्नांना बगल देताय.
याच्यातून याच्यातून महा महानगरपालिका कर्मचारी निष्क्रिय आहेत, निष्क्रिय आहेत.
बघेल नाही साहेब, असं
नाही नाही नाही
नाही, पण जागेवर
बघेल द्यायचं काय?
तुम्ही काल पण तुमचा तोच विषय होता आणि आजही तुमचा तोच विषय, तुम्ही बगल देताय,
तुम्ही आता ऑन the spot तुमच्या समोर तुम्ही पाहणी करून तुम्ही ॲक्शन घ्यायला पाहिजे.
नाही साहेब, बघेल वगैरे
तुम्ही
तुम्ही इथल्या ह्या लोकांच्या भावनांशी खेळताय, तुम्हाला त्यांची काळजी नाही, फक्त
नाही आहे, अजिबात नाही साहेब. तुमचं काहीतरी
महा
तुम्ही दाखवायचं काम करताय. हां,
नाही,
महापालिकेचा सेवाभाव जरी असेल तर याच्यात कुठं भ्रष्टाचाराची कीड दिसून येते असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही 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 तुम्ही फक्त दाखवायचं काम करताय. तुमचा हा महानगरपालिकेचा जो प्रेम आहे ना, हा पुतना मावशीचा प्रेम आहे.
अजिबात नाही साहेब. काल स्वतः आम्ही नागरिकांना
काय तुम्ही अजून तुमचं बोलतो भांडार विभागाची जिम्मेदारी आहे का, त्यांना तुम्ही इथं
बोलवतो ना त्यांना,
नाही नाही,
बोलवत नाही?
बोलवतो, हे आहेत ना त्या गायकवाड साहेब
नाही, कोण आहेत बोलवा ना पुढे,
संबंधित
या ना पुढं.
कोण आहेत तर बोलवा भंडार विभागाचे.
संबंधित अधिकारी तुम्ही फक्त आश्वासन देताय राजकीय लोकांसारखं.
हां, बोलवा त्यांना पुढे आणि कारवाई काय कराल ते
अहो नाही साहेब,
पाव
बोला.
होणार ना त्याला प्रोसिजर आहे.
सत्य आहे ना सर, इथं समोर आहे तुमच्या समोर जर वस्तुस्थिती आहे.
आम्हाला महानगरपालिकेच्या त्या विभागाच्या अधिकाऱ्याला निलंबन पाहिजे.
संबंधित ह्याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्याच्यावर आपण कारवाई करू.
हां,
आम्ही अजून काय सांगू याच्यात?
नाही, आमचं म्हणणं आहे आरोग्य विभागाचा जो मुख्य अधिकारी आहे, तुमचा जो कोण अधिकारी आहे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, तो निलंबित झाला पाहिजे. कारण गोरगरिबाचा जीव गेला तर महानगरपालिकेला काय फरक नाही पडत,
नाही बरोबर नाही ह्याच्या
हे बघा साहेब, ठेकेदारांना मग का एक काम करा, महापालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी घरी थांबा आणि ठेकेदारांना द्या तुम्ही महापालिका
श्रीमंताची काळजी घेण्यासाठी महानगरपालिका आहे.
नाही नाही ते जे काय प्रकार ऐका ना,
चालवा म्हणून. तसंच कॉन्ट्रॅक्ट द्या ना की तुम्हीच महापालिका चालवा, आम्ही
हा,
नाही नाही ते संबंधित जी चौकशी करून आहे ना, जे कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करू आम्ही.
काय बसतो घरी. आम्हाला कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टरचा
म्हणजे अधिकारी असो ऐका ना, ऐका ना, मी काय
कारवाई.
आम्ही ओळखत नाही कॉन्ट्रॅक्टर, आम्ही अधिकाऱ्याला ओळखतो.
हो की जो जो कोणी दोषी असेल, संबंधित अधिकारी असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, तर आम्ही कारवाई करू.
तर दोषी कधी ठरवणार तुम्ही? आता सध्या तर लाईव्ह जेवणा नाश्त्यामध्ये आळ्या निघल्यात, त्याच्यावर आत्ता ॲक्शन काय घेणार तुम्ही सध्या?
अहो साहेब, आता ते काय सर,
आज सगळ्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे. सध्या सगळ्यांनी नाश्ता केला आहे, काहींच्या पोटात मळमळतं, पण याच्यावरती ॲक्शन काय सध्या? काय तुम्ही कारवाई, चौकशी हे पुढचा भाग, त्याला महिना दोन महिने जाते, पण सध्या तुम्ही स्पॉटला काय ॲक्शन घ्याल? कारण सध्या तुमच्या समोर आहे, इथं बघा आळ्या आहेत सगळ्या त्या नाश्त्यामध्ये, एक नाही बऱ्याचशा आळ्या त्याच्यामध्ये दिसलेल्या आहेत, बऱ्याचशा लहान मुलांनी खाल्लेलं आहे.
मा नाही आता तातडीने ते
आत्ता सध्या तुम्ही काय ॲक्शन घ्याल?
त्यांची आरोग्य विभागाचे आमचं पथक इथं आहे उपस्थित, त्यांची आपण मेडिकल तपासणी पण करून घेऊ त्या नागरिकांची, कोणी नागरिकांनी.
पण वस्तुस्थिती जे दिसते त्याच्यावर काय सांगाल
साहेब, तुम्ही विषयाला कलाटणी देताय. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही आता तुमच्या अधिकाऱ्यावर ह्या स्पॉटला कारवाई काय करा किंवा मग तुम्ही ते आजारी पडण्याची किंवा त्यांना उलट्या जुलाब होण्याची वाट पाहणार आहात का?
सध्या? हा विषय आता तुमच्या समोर आहे, तुम्ही ते बघू शकता.
आता तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यावरती ज्यांनी हलगर्जीपणा केला त्याच्यावर कारवाई काय कराल ह्याला तुम्ही उत्तर द्या.
तुमची काय ॲक्शन आहे? चौकशी हे नंतर ते
संबंधितांना आम्ही शोकॉज नोटीस देऊ आणि त्यांचा सगळा काय प्रकार आहे याची सगळी माहिती घेऊन यासाठी कारवाई करू आपण यावर.
नाही नाही पण सध्या तुमच्यासमोर तुम्ही बघू शकता ना, माहिती घेण्याच्या ऐवजी डायरेक्ट इथं समोर सगळं आणलेला नाश्ता आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं जे तपासणी पथक असेल त्यांना तुम्ही
बघू ना आता प्रसंग. साहेब, आता मला दूरध्वनीवरून माहिती मिळाली, मी त्यानंतर तात्काळ हे काय प्रकार घडला बघायला आलोय. ठीक आहे ना, आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांची चौकशी करू.
नाही पण कधी सध्याचे आता हे नागरिक आहेत, सध्या तुमचे तपासणी पथक वगैरे बोलवणार आहात का त्याच्यावरती, की खरंच त्याच्यामध्ये काय परिस्थिती?
साहेब, आत्ता येईल ना सर, आमचा भांडार विभागाचे जे प्रमुख आहेत ते त्याच्यामध्ये व्हेरीफाय करतील, त्यांची करतील आता आज दिवस.
कधी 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 पण कधी पण तुम्ही आता ऑन the spot तुम्ही निर्णय द्यायला पाहिजे सर.
खारगे साहेब आहेत, तिकडे साहेब आहे, मराठकर साहेब सध्या रजेवर आहेत.
ऑन the spot इथं तुम्ही बोलवायला पाहिजे अधिकारी सगळे.
सर, काय होतं, तुम्ही नोटीस काढणार संबंधित अधिकाऱ्याला किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरला, त्याचं एक एखाद दोन क्वार्टर बंद करणार, विषय संपले.
तसं नाही साहेब, जे कोणी.